स्मार्ट मीटर हे केवळ अदानीसाठीच, जॉन परेरा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. वीज देयक थकवणाऱ्या, वीज चोरी करणाऱ्या ग्राहकांवर नियंत्रणासाठी केंद्र सरकारने स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना आणली आहे. या योजनेबाबत वीज ग्राहक संघटनेचे vasai तालुका अध्यक्ष जॉन परेरा यांची काय भूमिका आहे ते आता आपण पाहूयात.
की स्मार्ट मीटर किंवा ते प्रिपेड मीटर नक्की कोणाला हवे आहेत? वीज ग्राहकाकडून तर कधीच मागणी आलेली नाही आहे. वीज नियामक आयोग आहे, त्यांनीही तसे काय सूचना दिलेल्या नाही आहेत. आणि मग योजना आली कुठून? तर याच्यामध्ये स्पष्ट आणि साधं उत्तर आहे, कोणाच्या तरी भलं करण्यासाठी हे कोणाच्या तरी खांद्यावर लादलेलं ओझं आहे. या अगोदर आपल्याकडे मीटर कन्व्हेन्शनल होती. तुम्ही कधी बघितली असेल जुनी मीटर फिरणारी आतमध्ये, अर्थात ती मीटर स्लो होत होती, त्याच्यात वीज चोरी होत होती. आणि नंतर जसं क्रांती होत गेली मीटर्समध्ये, त्या पद्धतीने आता ते कन्व्हेन्शनल मीटर जाऊन तेथे आता इलेक्ट्रॉनिक स्टॅटिक मीटर आले आणि ते अतिशय चांगले मीटर आहेत. त्याच्यामध्ये सगळे पॅरामीटर आहेत, व्होल्टेज, करंट, वॅटेज हे सगळं आपल्याला उपलब्ध आहे. म्हणजे एखाद्या वेळेला व्होल्टेज किती आहे हे त्याच्यात आपल्याला समजतं. आणि ही मीटर असताना अचानकपणे हा फतवा निघतोय की आता प्रिपेड स्मार्ट मीटर लावायचे आहेत. हा नक्की कशासाठी आहेत? बरं, ती असावीत तर किती असावीत, त्याची कॉस्ट काय असावीत, सगळ्यांचीच बदली करायची का आवश्यकता आहे? जसं जसं मीटर खराब होत जातात, बदलायची वेळ येते, तेव्हा तशी तशी ती मीटर लावली गेली तर, आणि तेही ग्राहकाच्या संमतीने, जी जुनी मीटर आहेत त्याच पद्धतीने त्याचीच ती किंमत लावून, खरं म्हणजे ह्या मीटरची किंमतच आहे मुळात 1600 रुपये सिंगल फेस, थ्री फेस मीटरची कॉस्ट आहे 3500 रुपये. या रेंजमध्ये ही मीटर मिळायला पाहिजेत. मार्केटमध्ये तशी उपलब्ध आता आहे त्याच्यामध्ये मीटरची, परंतु तसं न करता या मीटरची किंमत चक्क 12,000 रुपये. सर्वसामान्य नागरिकाला हे पैसे परवडणार आहेत का आणि कशासाठी? हे अतिशय चुकीचं आहे. ही मीटर्स कोणाच्या तरी भलं करण्यासाठी, म्हणजे अदानी आणि आणखी काही मित्रपक्ष आहेत केंद्र सरकारच्या, त्यांच्या भल्यासाठी ही सगळी सोय चाललेली आहे. माझ्या तर मते स्पष्ट मी आरोपच करतोय की इलेक्ट्रॉनिक बॉन्डमधून जे पैसे भाजपला मिळालेले आहेत ते पैसे वसूल करण्यासाठी जनतेच्या खिशामध्ये हे हात घालत आहेत.
यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.